ಎಲೆಕ್ಷನ್ ನಡೆದೈತಿ ಬಿಜೆಪಿ ಮತ್ತು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಬಿಜೆಪಿಯವ್ರು ಯಾರ ಮಾಡ್ಯಾರ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅವ್ರ ಮೊದಲು ಯಾರು ಮಾಡ್ಲತ್ತಿದ್ರು ನೋಡಿ ಯಾವಾಗ ಹತ್ತೊಂಬತ್ ನೂರ ನಲ್ವತ್ತೇಳರ ನಮಗೆ ಸ್ವತಂತ್ರ ಸಿಕ್ಕು ಸ್ವತಂತ್ರ ಸಿಕ್ಕ ನಂದ್ರ ಇದು ಯಾವ ಯಾವಾಗಲೂ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದೇ ನಮ್ಮ ದೇಶದಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯವನ್ನು ಆಡ್ಯಾರ ನೋಡಿ ನೀವು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ಇದ್ದಾಗ ಬಾಳ್ ಮಂದಿ ಉಪಾಸಿಸಿದ್ರು ಇನ್ ನಮಗೆ ಬುಡಗಿ ಗ್ರಾಮದಾಗಿರ್ತಕ್ಕಂತ ಮಲ್ಲೇಶ್ ಅವರು ಕೂಡ ಆ ರಾಜಕಾರಣ ಮಾಡ್ತಿದ್ರು అంతా హిడ్కొండ్రు రాజ్బో అందర ఇది యాస్తాపించ మంది నమ్ జోడ్ తల్ూక ఒందు సకర కార్ఖాయి సగ్రీ కార్ఖా సేర్పడీ బ్యాంక్ పట్టించుకో నమ్ జ్వడ్ తల్ూకా స్థాపనికొ అల్వత్ అవరు నకర కార్ఖావు అవు అల్లి కార్ఖాన జోర్ తల్ ఒ కార్ఖాతా ಈ ತುರ್ತು ಭವೇಶ್ವರ ಯೋಧನ ಹೇಳ್ತಾರ ತುರ್ತಿ ಭುವನೇಶ್ವರ ಯೋಜನಾ ಬೆಳಗಾವ್ ಬಾಗೂಲ್ಕೋಟಿ ಮತ್ತೆ ಗಂಗಣಿ ಹಾಕಿರೋ ಒಂದು ಹೂಡಿ ಆ ಊರ್ ಒಂದ್ ಸಾವಿರದ ಮೂವತ್ತು ಹೆಕ್ಟರ್ ಒಂದ್ ಲಕ್ಷದ ಮೂವತ್ತು ಎಕ್ಟರ್ ಸಲ ಅವ್ರು ತುರ್ತಿ ಬದಲೇಶ್ವರ ಯೋಜನಾ ಮಾಡ್ಯಾರ ಯಾವುದೇ ಕಾಗದ ರೂಪದಲ್ಲಿ ನಮಗ ನಮಗವರ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ರಾಜ್ಯಕ್ಕ ನೀರು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಅದ ಕೇಂದ್ರದ ಪರ್ಮಿಷನ್ ತಗೋಬೇಕಾಗ್ತದೆ ಯಾರಾಗ ಅವ್ರು ಪ್ರಚಾರ ಮಾಡ್ತಾರ ಅದಕ್ಕೆ ಅದಕ್ಕೊಳಕ್ಕೆ ನಮ್ ಲಕ್ಕ ನೀವು ಯಾರು ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ ಇದು ನೋಡಿ ಯಾವ ವ್ಯಕ್ತಿ ವಿರುದ್ಧ ಇದು ನಾವು ಯೋಜನಾ ಲಾಡ್ಕಿ ಬಂಡ್ ಯೋಜನಾ ಹದಿನೈದು ನೂರು ರೂಪಾಯಿ ಬಿಜೆಪಿ ಬಂಡ್ ಕೊಡ್ತಾರೆ ಲಾಡ್ಕಿ ಬೀದಿ ಯೋಜನಾ ಮತ್ ಮಹಿಳೆಯರಿಗಾಗಿ ಅವರು ಸಣ್ಣ ಮಕ್ಕಳಿಗಾಗಿ ಅವರು ಸಾಲಿ ಸವ ಸಜಾಟ ಏನಾದ್ರೂ ಊಟಕ್ಕೆ ಶಿಕ್ಷಣ ಕಲಿಯೋದಿದ್ರಪ್ಪ ಅಂದ್ರ ಅವ್ರಿಗೆ ಓಟಕ್ಕೆ ಶಿಕ್ಷಣ ಭಾಜಪ ಸರ್ಕಾರ ಕೊಡ್ತಾರೆ ಮತ್ ನಿನ್ನೆ ಹಣ ಮೇಸಬ್ರು ಎಲ್ಲಾ ಶತ್ಕರಿಕರ್ ಮಾತಾಡ್ತಾರ ನಿನ್ನೆ ಸವಾಲಾಗ ನಿನ್ನೆ ಸವಾಲಾಗ ಹೇಳ ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ಲಾ ಶಕರಿಗೂ ಕೂಡ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಇವರ ಈ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ರಾಷ್ಟ್ರವಾದಿ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಬರೆಯ ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆ ಮಾಡಿದ್ರೆ ಒಳಗೆ ಲಾಲ್ ದಿವಾಗ ಯಶ್ ಅವ್ರು ತೆರಿಗೆ ಮರ ಮಲ ನಾವು ತಿರುಗಾಡಿದ್ರು ಈ ದಂಡ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಮತ್ತು ರಾಷ್ಟ್ರವಾದಿ ಪಕ್ಷದವ್ರು ಮಾಡ್ಯಾರ ನಮ್ ಜಾಲ್ಲೂಕು ಭಯಾನಕ ಅಂದ್ರೆ ಭಯಾನಕ ಆದ್ರೆ ಅನ್ಯಾಯ ಮಾಡ್ಯಾರ ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ಪೊಲೇಳ್ ಸಾಹೇಬರಿಗೆ ನಾವು ಯಾಕೆ ಆರಿಸ್ಬಿಡ್ಬೇಕು ಕೊಡಳ್ಕರ್ ಸಾಹೇಬರು ಆರಿಸ್ಬಿಡುದ್ರಿಂದ ನಾವು ಸಮುದ್ರದ ತಾಲೂಕು ಮಾಡೋದು ಯಾಕಂದ್ರೆ ಸಾಹೇಬರು ನೇರ ಸಂಪರ್ಕ ಅವರಲ್ಲಿ ಇದ್ದೀವಿ ಲಿಂಗಾಯತ ಅನ್ನೋದಿಲ್ಲ ಲಿಂಗಾಯತ ಧರ್ಮ

प्रत्येक गावात कोणतरी करेल आला सातत्याने राहिला तो माणूस उपाशी राहू नये म्हणून कर्नाटकमध्ये सिद्ध लिंगायत माणसाला मंत्री कोण केला सिद्धरामय साहेब केला आणि पडेकर साहेब सुद्धा लिंगायत माणसाला एम एल मध्ये आमदार देणार आहे माझ्यासारखा माणसाला सुद्धा त्यांनी पद देणार आहे म्हणून आम्ही गावात आम्ही मिळवणुकीचा केला

खांबावाली खडला खडला म्हणजे त्यांच्या जवळ तो ताकद होती असे पवार येणार त्यांनी त्यांना विचारून सगळा करूनच त्यांनी ते देव खड घेत म्हणलं तर देत नाही तसे आता शेवटला मी सांगतो आणि ते बाबू पाटलाला सांगतो ज्याप्रमाणे महाभारतामध्ये युद्ध चालू होते युद्ध चालू होताना पहिला चालू झाला आता हा कांदापत्र बीज हा काँग्रेस झाले काँग्रेस त्यांनी बांधावे जोपून फगाड आले आणि काही आमच्या जनता साहेब म्हणला बडोकर साहेब यांना मतदान करा म्हणजे त्यावेळी पासू कस हा ते कृष्णाला माहित होता कृष्णा कृष्णाच्या महाभारतामध्ये त्याला दुर्दैधन म्हणला त्याने हा काढवला घटर धजा म्हणजे भीमाचा पुत्र होता तर तोडफ होता त्याने लोकांना तोडगा तोड जात होता त्यावेळी त्याने काय केला दुर्गाधर सांगितला तो दुसऱ्या जेव्हा करण साहेब जो पाठू कसा होता ते सोडून टाका तो माणूस म्हणून आहे ते पाठू कसा श्रमला अर्जुनाची मयत होणार होती त्यांना मारणार होती म्हणून त्यांनी काय केला पाठू कसा सुद्धा आज सोडला काल साहेब आमचा जनता साहेब मंदिर आहे काय म्हणून सोडवकर साहेब हा त्यांना मतदार करा म्हणून म्हणजे हा महाभारत संपलेला विषय आहे पडवकर साहेब हा शंभर टक्के निवडून येणार आहे त्यांना जत तालुक्यात आम्ही हे सुद्धा सांगतो जत तालुका मी पण इथे तरी लोक इथे तरी मुलं शिक्षणापासून त्यांना मिळतही नाही त्यांनी कुठं बंगलोरला त्यांनी कुठं मुंबईला त्याने कुठं कुठे नाही आणि काही नसल्यामुळे मटका खेळत त्यांनी बसले नाही त्या सर्व समाजाची सर्व गैरगरिबांचा कुटुंब हा कल्याण व्हायला पाहिजे जर तसा व्हायला पाहिजे असेल तर फडवकर साहेबांना आपण मतदान करायला पाहिजे त्यांना आम्ही आम्ही लिंगायच बघा वाणी समाजाच्या योगपणा पटी आहे आणि नानापा भरून सांगणार आहे जेलमध्ये आमचे जोडीगड पाटील आहे बाबूगडा पाटील आहे आणि मी पंचम साल्यामध्ये आहे आणि त्यावेळेले तमाकर होता हे सगळ्यांनी मिळून पृथ्वीराज पाटील उभा येतात हा लिंगायत माणूस आहे त्यांना तिकीट द्यायला पाहिजे त्यांना मिळून आला पाहिजे आता काही नाही त्यांचा संसार केला त्यावेळेस तिकीट मिळालं होती हे जनता म्हणून जाणारीच परत तिकीट घेतला सगळ्यांनी मिळून यांना पाडला

आणि रेवपन्ना पटनशेटी मी स्वतः सगळ्या निवडून दोघांच्या दुसऱ्याच्या पायपर्यंत त्या गमदार साहेबाला मतदान केला विग्रामबागाला पाडला आणि आम्ही निवडून आणला आणि त्याने काय केला त्याला त्यांनी मतदान मतदान करामधून म्हणून लागले म्हणजे हे राजकारण हे कशासाठी तुम्ही केला तुम्ही पत्रकार पक्षात काय म्हणून घेतला आम्ही बोनिपत्र सगळ्यांनी हे होऊन हे दुखीनं काम करू म्हणला तुम्ही का फोडून गेला चंद्रा साहेब त्याचा उत्तर तुम्ही द्यायला पाहिजे लोकांना तुम्ही का फोडून गेला हे दुखीचं आहे दुखीचा पदाधीनं तुमचा राजकारण करून मग तुम्ही ठीक आहे तुम्ही चंदे पटकाचा आहे आज कार्यकर्ता आहे मग तिथं त्याला जाऊ ना आता काँग्रेसला पाठी बदल काँग्रेस आणि शरद पवारला जिंकली आहे मग जाऊन संजय प्रकारच्या प्रचार करायची खरोखरचा विजय कडे नाव होता कसं तुम्ही हे तुम्ही हे सगळे लोकांनी समजून घ्यायचं आहे समजून घेऊन आपण मतदान करायचं आहे आम्ही गाव गावातील लोकांनी मांडू नये कोण निवडून आले तरी सुद्धा विकास करताय त्या माणसाला मतदान करायचं आहे निवडून द्यायचंय सगळ्यांना मी तुम्हाला गोरगी गाव गोरगेगाव बोर्ड तुम्हाला सगळ्याला पाय पुढे आले संजू मला खडोल म्हणा आमच्या निगडू सरकार म्हणा अशोक अन्ना बडवेल म्हणा सगळ्यांनी जेव्हा आमच्या सगळ्या विरोधकांना सुद्धा मी पाया करून सांगतो साहेबांना मत

आणि त्या पुस्तकामध्ये दशेसरची नाव होती छत्रपती शिवाजी साहेबांची नाव होती तो जो महापुरुषाची होती महाभारत रामायण ज्यावेळेस कथा सांगत होती लोक कोरा बसत ऐकत होता यांनी ह्यांचा शिवा लागलाय आता शरद पवार आमच्या इतिहास राहिला लागलाय म्हणजे आमचा पूर्वजी गेली सगळं असं करू नका असा या विषय सगळा अतिशय गंभीर हा विषय आहे आणि परवा ज्यावेळी परवाचा त्यावेळी मटका नंबर सुद्धा झिरो सात पदाचा त्यावेळेस म्हणजे सर्व सुद्धा साहेबांना साथ द्यायला आणि इलेक्शनचा लोक हे नरे पाटील काय हे सगळं बरोबर साहेबांनाच आमच्या ड्युटी पडायला पाहिजे म्हणजे तिथं लेख भाषण ऐकला सांगत नाही असं सुद्धा ड्युटी मागून घ्यायला लागले इलेक्शन इलेक्शनच्या विनम्र आव्हान आहे तुम्ही पडवळकर साहेबांना निवडून द्या मी पडवळकर साहेबांना आपण मंत्री म्हणून पडवकर साहेबांना तुम्ही बी जे पी एक मेंबर त्यांना मतदान करा त्यांना निवडून द्या बी त्यांना मंत्री करते आमच्या तालुक्याचा विकास येते म्हणून मी दोन दिवस संपतोय महाराज